प्रेमनगर गोविंदा पथक 8 थरांचा प्रयत्न. हॅलो, प्रेमनगर गोविंदा पथक 8 थरांचा प्रयत्न करताना, 8 थरांचा प्रेमनगर गोविंदा पथक 8 थर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बाजूच्या गोविंदा पथकाला विनंती आहे, सपोर्टसाठी हात वरती करून राहा. 8 थर, 1 2 3 4, पाचवा यशस्वी थर आणि अतिशय सुरेख व अतिशय आकर्षक असे 8 थर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रेमनगर गोविंदा पथक मुंबई 1 2 3 4 5 यशस्वी, सहावा यशस्वी. पब्लिक टाळी रुकली नाही पाहिजे. सातवाही जवळ जवळ यशस्वी. प्रेमनगर गोविंदा पथक आठव्या थराचा प्रयत्न, आठवाही थर यशस्वी. आरामात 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 आरामात,
सावकाश सावकाश आहे, सावकाश आहे,
सावकाश. प्रेमनगर गोविंदा पथक सावकाश.
सावकाश. हा प्रेमनगर गोविंद पथक आमचे मित्र.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे प्लीज. अतिशय सुरेख असा मनोरा रचलाय प्रेमनगर गोविंदा पथक. साऊंड प्लीज, मागे मागे परफॉर्मन्स.
हॅलो हॅलो, सगळ्यांनी मागे सरका, सगळ्यांनी मागे सरका, सगळे.